मला एकच आठवलं की त्या दुसऱ्या लाईनीच्या पलीकडे पाकिस्तान आहे आणि 80 क्रॉस केलं की चायना आहे. आपल्याला काय करायचंय? 50 क्रॉस केलं, POK घेतलेला आहे आपण, काश्मीर आपण घेतलेला आहे, आपल्याला चायना घ्यायचंय आणि आपण चायना क्रॉस करून जाणार आणि तिथं होल्ड करणार. काय करणार तिथं? होल्ड करणार. का आता तुम्ही म्हणसान का एक पिक्चर आला होता, तुम्हाला माहित आहे का? मार्केट आपल्या बापाचं आहे, आला होता. त्या चायना जर आपण घेतला तर मार्केट कोणाचं आहे? आपल्या बापाचं आहे.